नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. अपेक्षेप्रमाणे पहलगामच्या मुद्द्यावरती एक PIL, public interest litigation, जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात जाऊन धडकली. ह्या आपल्याकडच्या लिब्रांडू पत्रकार विचारवंत, त्याच्यामध्ये ही जी सगळी वकिलांची टोळी आहे, ह्या सगळ्यांचा हा धंदा होऊन बसलेला आहे. 2014च्या नंतर प्रत्येक मुद्दा उचलायचा, सर्वोच्च न्यायालयात जायचं, काही हो न हो निदान ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये वेळ काढूपणा तरी करता येऊ शकेल, जे आहे ते लांबवता तरी येऊ शकेल. म्हणजे ह्याचं सर्वोच्च उदाहरण म्हणजे महान या सगळ्या लिब्रांडूंचे काय म्हणता येईल त्याला कुलपती कपिल सिब्बल हे असं अयोध्येच्या प्रश्नावरती कोर्टामध्ये असं म्हणाले होते की निकाल तरी टाळा निवडणूक होईपर्यंत. म्हणजे ह्यांचा उद्देश काय आहे की हे सगळं वेळ काढूपणा करा. किंवा सेंट्रल विस्टा जी आता मध्यवर्ती इमारत अप्रतिम अशी तयार झालेली आहे, संसदेची नवीन वास्तू, त्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीच्या याचिका टाकल्या गेल्या, CAA NRCच्या बाबतीमध्ये कसं काय, रोहिंग्या मुसलमानांना इथं राहू द्या आणि त्यांना मानवाधिकार कशासाठी प्रशांत भूषण सारखे बदमाश तिथे गेले होते PIL घेऊन. आत्ताचा जो प्रकार आहे इतका म्हणजे काय म्हणता येईल त्याला, त्याची करावी तितकी निंदा थोडी आहे. पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याची न्यायालयीन चौकशी करा म्हणून तिथले प्रत्यक्ष रहिवासी आणि ह्या सगळ्या लिब्रांडू वकिलांचा एक गट सर्वोच्च न्यायालयात गेले. घटनेचे आर्टिकल म्हणजे 32 अन्वये त्यांनी ही याचिका दाखल केली आणि माननीय न्यायमूर्ती सूर्यकांत आणि माननीय न्यायमूर्ती एम कोटेश्वर सिंग यांच्यासमोर ही याचिका आली. ही याचिका ताबडतोब उचलून ह्यांच्या थोबाडावरती फेकून देत असताना त्यांनी अक्षरशः मला हे शब्द वापरावे लागत आहेत, माझी इच्छा नाही अशा पद्धतीचे शब्द वापरायची. ह्यांना लाजा वाटत नाहीयेत की आपले इतका भयानक असा तो प्रसंग घडलेला आहे. धर्म विचारून समोरासमोर त्यांच्या कुटुंबियाच्या समोर गोळ्या घालून 27 निरपराध पर्यटकांची हत्या केल्या गेलेली आहे आणि हे कोर्टामध्ये जातात त्याची न्यायालयीन चौकशी करा म्हणून. प्रत्यक्ष कोर्टामध्ये कोर्टानं ह्यांना फटकारताना असं सांगितलं की तुम्हाला सगळा देश ह्या प्रसंगी त्याची भावना काय आणि तुम्हाला कसं वाटत नाही जेव्हा की धर्म विचारून हत्या केल्या गेलेल्या आहेत. नशीब हे त्या कोर्टाला उपरती झाली आणि त्यांनी ताबडतोब ही याचिका उचलून ह्यांच्या तोंडावरती फेकली. तुम्ही लक्षात घ्या, ही जी एक इकोसिस्टीम तयार झालेली आहे ना, ह्यांना निकाल नको आहे, ह्यांना सत्य काय ते पूर्ण माहीत आहे, ह्यांना फक्त त्या व्यवस्थेचा फायदा घ्यायचा आहे. म्हणजे आपण ते म्हणतो ना की समजा रेल्वे तुम्हाला ती एक रेल्वे पकडायची आहे तुम्हाला आणि ती नेमकी वेळ अशी काही सेकंदाची असलेली असताना कोणीतरी तुमची अशी हुज्जत घालतं, शेवटी तो मान्य करतो की नाही नाही बरोबर आहे, तुमचाच मुद्दा बरोबर होता, माझं चुकलं. आणि तुम्ही जेव्हा धावत पळत येऊन प्लॅटफॉर्म येऊन पाहता तर रेल्वे तर निघून गेलेली असते. म्हणजे त्याचा मूळ उद्देश सफल झाला ना.
की त्याला तो वेळ काढायचा असतो आणि ते वेळात एकदा रेल्वे निघून गेल्याच्या नंतर तुम्ही न्यायालयात जिंकले काय आणि हारले काय काहीच फरक पडू शकत नाही. या लोकांचा उद्देश तसा आहे. ह्यांना ताबडतोब पाकिस्तानला काही ना काहीतरी तयारी करायला वेळ पाहिजे आहे, म्हणून ह्या सगळ्या लोकांना वेळ काढायचा आहे, लक्ष दुसरीकडे न्यायचं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी हे करतायत. आणि नशीब हे सर्वोच्च न्यायालयाच्या समोर प्रत्यक्ष चित्र उभं राहिलेलं आहे. आमची तर अपेक्षा होती वक्फच्या बाबतीमध्ये जे काही सगळे खटले आलेत ना ते असेच उचलून फेकून द्यायला पाहिजे होते, पण नाही झालं ते. आता 5 तारखेला काहीतरी सुनावणी होईल, पुढं काय करायचं ते होईल गोष्ट. अजूनही तुम्ही बघा, पहलगामच्या मुद्द्यावरती ती घटना घडल्यापासून प्रत्यक्ष जेव्हा सर्वपक्षीय बैठक घेतल्या गेली सरकारच्या वतीनं, तेव्हा सगळ्यांनी सांगितलं की आम्ही सरकारच्या पाठीशी उभं, चांगली गोष्ट. आणि ताबडतोब बाहेर पडल्याच्या नंतर सिद्धरामय्या एक वक्तव्य करतात, त्यांचे बाकीचे नेते वेगवेगळे वक्तव्य करतात. सैफुद्दीन सोज सारखा नेता म्हणतो की पाकिस्तान जर म्हणत असेल आमचा हात नाही तर मान्य करायला पाहिजे. काय कमाल झाली. म्हणजे चोर करणार, जो चोरी आहे करतो जो आहे किंवा त्याला फूस लावणारा जो आहे तो जर म्हणत असेल की नाही नाही माझा काही संबंध नाही, तर आमचं म्हणणं आहे की वा वा आपण मान्य करायला पाहिजे तो म्हणत असेल तर. किती कमाल आहे बघा ही. म्हणजे ही सिस्टीम कशी काम करते तुम्ही लक्षात घ्या. आणि आजही हे कमी पडलं म्हणून की काय म्हणून आम्ही त्यावर व्हिडिओ केला होता. आमचे तथाकथित हे सगळे लिब्रांडू विद्वान पत्रकार, नट पत्रकार, लेखक, विचारवंत प्रत्यक्ष काश्मीरला जाऊन बघा आम्ही पर्यटन कसं करतो आहोत ते बघा. ह्या पहलगामला ज्या ठिकाणी ह्यांना हत्या झाली होती त्याच ठिकाणी आम्ही कसे उभे आहोत आणि बघा आता त्याच ठिकाणी ह्यांचा आदरातिथ्याचा कसा अनुभव घेतो. अरे ही वेळ आहे का ती? अरे हे औचित्य आहे का आता? त्या काही जागा बरं हेच लोक बोंबा मारतायत की पर्यटकांच्या सुरक्षेचं काय. म्हणजे मी स्वतः उघडी विजेची तार आहे तिला हात लावणार, मी जळून मरून जाणार आणि मग बोंबा मारायचे बाकीच्यांनी की ती विजेची उघडी तार होती आणि ती तर कोणी हात लावेल तर तुम्ही त्यांना हात लावणे म्हणून तुम्ही काय केलं? त्यांना हात लावला आणि तो जळून गेला, त्याच्याबद्दल त्याच्या मूर्खपणाबद्दल काही बोलायला तयार नाही. काश्मीरचं पर्यटन आत्ता ह्या क्षणी व्यावहारिक पातळीवरती सगळ्या पर्यटकांसाठी धोका आहे. आणि असं असताना मला माझं पुरोगामित्व सिद्ध करायचं म्हणून मी मुद्दाम तिथं जाणार, मुद्दाम मी प्रत्यक्ष त्या काय म्हणाल खाटक्याच्या त्या खाटकाच्या ह्याच्या खाली मान देणार आणि माझी मान उडवल्याच्या नंतर मग सगळे म्हणून बोंबा म्हणणार की बघा त्याची मान उडवल्या गेली, ती मान उडवल्या जाईल, हे उडवल्या जाऊ नये म्हणून तुम्ही का नाही काम केलं. म्हणजे यांना प्रत्यक्ष त्या खाटकाच्या त्या पात्याच्या खाली आपण जाऊन स्वतःची मान दिली, त्याच्याबद्दल काहीच नाही. आज ज्या ज्या काही जागा शासनाने बंद करून टाकली ह्याच गोष्टीमुळे मला वाटतं 2019ची गोष्ट आहे, 370 हटल्याच्या नंतर त्या ठिकाणचं इंटरनेट बंद केलं.
बरोबर आहे. तेव्हा काय वक्तव्य रवीश कुमार पासून, राजदीप सरदेसाई पासून, पुण्यप्रसून वाजपेयी सगळ्यांचे बघा की ही लोकशाहीची कशी हत्या आहे, हे स्वातंत्र्याचं कसं हे आहे आणि काश्मीरी जनतेवर अन्याय कसा आहे. 2019ची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, जेव्हा इंटरनेट सेवा खंडित केल्या गेली होती, कारण की त्याचा वापर करून घेऊन जर या अतिरेक्यांना बळ मिळत असेल तर ते बळ मिळू नये. शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्याच्यासाठी म्हणून सरकारला जेव्हा काही अतिशय कडक अशी पावलं उचलावी लागतात तेव्हा ती पावलं कडकच का उचलली, मानवाधिकाराचं कसं, आमच्या स्वातंत्र्याचं कसं म्हणून टिमकी गाजवणारे. जेव्हा असा काही एखादा दुर्दैवी अपघात घडतो, 22-27 लोक मारले जातात, तेव्हा हेच बोंब करतात पुन्हा बदमाश की तुम्ही सुरक्षेसाठी उपाय का नाही योजले. एखादा माणूस कड्यावरती उडी मारून आत्महत्या करत असेल तर त्याच्या नालायकपणाबद्दल न बोलता तुम्ही तो कडा तसाच का ठेवला, तिथं रेलिंगच का बांधली नाही, एखादा माणूस कड्याकडे जाताना दिसला तुम्ही त्याला रोखलंच का नाही, अशा अतर्क्य अशा सगळ्या बाबी हे मांडतात, समोर ठेवतात. ही जी याचिका सर्वोच्च न्यायालयानं उचलून ह्यांच्या थोबाडावरती वापस फेकलेली आहे, केवळ हा ह्या एका याचिकेपुरता विषय नाहीये. नशीब त्यामध्ये स्वतः जेव्हा प्रत्यक्ष सर्वोच्च माननीय न्यायाधीशांनी जेव्हा सांगितले की सैन्याच्या बाबतीमध्ये असे प्रश्न उपस्थित करत जाऊ नका, स्वतंत्र भारताला हा सगळ्यात मोठा अभिमानाचा विषय राहिलेला आहे की पहिल्या दिवसापासून आज तागायत सैन्यावरती कोणी कधीही संशय व्यक्त केलेला नाही. सगळी जनता, सगळे राज्यकर्ते, कुठल्याही पक्षाचे असो, सगळे लोकप्रतिनिधी असो, हे ठामठोकपणे सैन्याच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि सैन्याने पण तो विश्वास कधीही गमावला नाही. आज तागायत आपल्या सैन्यावरती अशा पद्धतीनं कोणी कधी ह्यांनी उलट बदमाशपणा करून काय काश्मीरी एक त्या कलकत्त्याची पलटण दिल्लीकडे कशी कूच करून निघालेली आहे आणि सैन्यात कसं बंड आहे असा घाणेरडा प्रचार ह्याच पुरोगामी लिब्रांडू बदमाश पत्रकारांनी केलेला होता. रुटीनमधली ती मुवमेंट होती आणि कलकत्त्यापासूनची ती एक रेजिमेंट जी होती ती दिल्लीकडे निघालेली होती. ह्याच्यामध्ये काही वेगळं नव्हतं, पण दिल्लीवरती चालच कसे करून निघालेले तर सैन्यामध्ये बंड हे आपल्या पत्रकारांनी केलेलं आहे. आता सुद्धा पहलगामच्या विषयावरती तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जाता, सगळ्यात पहिला जो तुम्ही भंग करता आहात, जे एक नैतिक चौकट जी आखून घेतलेली आहे की सैन्य हे ती जी व्यवस्था आहे त्याच्यावरती, त्याच्या निर्णयावरती आपण शंका घेत नव्हतो, तुम्ही शंका घ्यायला लागलात. न्यायालयीन चौकशी कशी असू शकते बरं? जो सगळा विषय हा सैन्याशी संबंधित आहे, देशाच्या सुरक्षेशी संबंधित तो विषय आहे, अतिशय गंभीर असा विषय आहे. देशाच्या अंतर्गत इतर कुठलं काय दिवाणी स्वरूपाचा जर आपण दावे म्हणतो किंवा विषय म्हणतो, सिव्हिल विषय ज्याला म्हणतो, त्याच्या बाबतीमध्ये आपण न्यायालयाचा हस्तक्षेप किंवा न्यायालयात जाणे किमान किमान त्याची वेगळ्या पातळीवरती चर्चा करणे समजू तरी शकतो. सैन्याशी संबंधित विषय आहे, प्रत्यक्ष 27 निरपराध लोकांचा बळी गेला, पर्यटकांचा बळी गेला, एका परदेशी पर्यटकाचा बळी गेलेला आहे आणि त्या विषयात तुम्ही तुमच्या न्यायालयात जाऊन चौकशी करू, मग कशाची चौकशी करायची नेमकी?
जे काही कारवाई करायची ते सैन्याच्या पातळीवरती आपले सगळे सुरक्षा व्यवस्था आणि बाकीचे सगळं खातं करतंय ना ते. आंतरराष्ट्रीय विषय त्याच्यावरती संबंधित आहे, त्याच्यामध्ये आपल्या न्यायालयामध्ये जाण्याचं आणि हे करण्याचं काय कारण? नशीब की हे जे न्यायमूर्ती आहेत सूर्यकांत आणि एम कोटेश्वर सिंग यांना मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही सर्वसामान्य जनतेची ही भावना ओळखली आणि ही याचिका उचलून यांच्या थोबाडावरती फेकली. माझं सर्वसामान्य वाचकांना, प्रेक्षकांना, दर्शकांना हे आव्हान आहे, विनंती आहे, थोडासा हट्ट पण आहे की हे जे असे सगळे बदमाश लिब्रांडू आहेत, जाणीवपूर्वक देशविरोधातले मुद्दे ठरवून ठरवून अशा पद्धतीनं ते त्याच्यामध्ये वेळ कसा लागू, वेळ काढूपणा कसा करता येऊ शकेल, त्याची चर्चा विचित्र दिशेनं कशी जाऊ शकेल, त्याच्यात नको ते मुद्दे कसे येऊ शकतील याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. न्यायालयानं तर उचलून फेकलेलंच आहे, पण आपण पण सगळ्यांनी आपल्या मनातून ह्या बदमाशांची हे जे अजेंडे आहेत हे उचलून फेकून दिले पाहिजेत. जोपर्यंत सर्वसामान्य माणसं थोड्या का प्रमाणात होईना यांना स्थान देत राहतील तोपर्यंत यांचा हा सगळा उद्योग चालत राहणार देशविरोधी. ज्या दिवशी पूर्णपणे लोक ह्यांना बेदखल करतील त्या दिवशी यांच्या लक्षात येऊ शकेल की आपल्याला हे काहीच करून फायदा नाही, राजकीय ते यश मिळतच नाही, सामाजिक पातळीवरती पाठिंबा मिळत नाही, लोक आता थोडीसुद्धा सहानुभूती आपल्याला द्यायला तयार नाहीत, नव्हे आपला तिरस्कार करतायत, तेव्हा यांना कळेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.